2025 चा निवडणूक कार्यक्रम जाहीर झालेला आहे. आज अखिल भारतीय काँग्रेस कमिटी व वंचित बहुजन आघाडी हे संयुक्तरित्या आगामी परळी नगर परिषद निवडणुकीला सामोरं जाणार आहे. करिता ही पत्रकार परिषद अवलंबलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंना मी विनंती करतो की देशाचे नेते राहुलजी गांधी आणि प्रकाश आंबेडकर साहेब यांचं दोघांचं बॅनर पाठीमागं लागलेलं आहे. आपण ते पहिलं त्यांचा फोटो काढून हा सर्व सर्व सर्वकडे प्रसिद्ध करावा, कारण की आगामी काळामध्ये काँग्रेस आणि वंचित आघाडी ही एकत्र येणार आहे. ही माननीय राहुलजी गांधी यांची पहिलीच इच्छा होती की महाराष्ट्रामध्ये वंचित आघाडीचे प्रमुख माननीय प्रकाशजी आंबेडकर सोबत यांना घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात वंचित आघाडीची ताकद आहे. आणि विशेष म्हणजे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर हे आपल्या भारताचे ज्यांनी संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारसदार आहेत. आणि करता भविष्यात काँग्रेस आणि वंचित आघाडीची मजबूत अशी भविष्यातली आघाडी होईल. आज परळी नगर परिषदेमध्ये आज आपण सर्वजण पाहतो की वंचित आघाडी, काँग्रेस व इतर मित्र पक्ष हे परळी नगरपालिकेत साम दम सर्व ताकदीनिशी निवडणुकीत उतरत आहेत. करिता मी आज असं जाहीर करतो की आगामी निवडणुकीसंदर्भात आमचे काँग्रेसचे अध्यक्ष, शहराध्यक्ष बहादूरभाई आपल्याला दोन शब्द.
आज आमच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्व पत्रकार बंधू इथं उपस्थित झालात, तर सर्वप्रथम आपले सर्वांचे मी स्वागत करीत आभारी पहिल्यांदाच म्हणजे सुरुवातीलाच आभार आपले प्रकट करतो. आणि आजची जी बैठक आपण विशेष बैठक बोलवली होती का, ती आमचे ठरलं होतं कालच संध्याकाळी 5 वाजता बोलवायचं, पण ते छाननीमुळे वेळ लागला, त्यामुळे आज सकाळी बोलवले की आज परळी शहर काँग्रेस आणि परळी वंचित बहुजन समाजवादी पार्टी यांचा आम्ही आघाडी म्हणून परळी नगर परिषदचे 2025 निवडणूक ही आघाडी म्हणून आम्ही निवडणूक लढवत आहोत. दोघांनी अध्यक्ष नगराध्यक्षपद काँग्रेसला राहील आणि नगरसेवक पद दोघांचे 50% 50% असं आमचा आधीच फॉर्म्युला ठरला होता, पण आम्ही डिक्लेअर करण्यासाठी आम्हाला थोडासा वेळ लागला. त्याप्रमाणे आम्ही आमचे उमेदवार जितके पर्याय होऊ शकतात तेवढे आम्ही अर्ज दाखल करून ते कालच्या छाननीमध्ये वैधही झाले, त्याबद्दल सविस्तर बोलू. पण हा विशेष म्हणजे आपल्याला ह्याच घोषित करायचं होतं की परळी शहर काँग्रेस आणि वंचित बहुजन समाज पार्टी आम्ही आघाडी करीत आहोत आणि त्याबद्दल त्यांची काँग्रेस आम्ही इथं प्रस्ताव ठेवला आहे. आणि आता वंचित बहुजन समाज पार्टीचे आपले नेते गाडगे साहेब बोलले.
या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पहिल्यांदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो की आपण सर्वांनी आमच्या हाकेला होकार देऊन या ठिकाणी उपस्थित झाला. मित्रो, परळी नगर परिषदेची निवडणूक आता रंगात येऊ लागलेली आहे. या परळीमध्ये आपण पाहिलेलं आहे की ज्याच्या हातामध्ये ही नगर परिषदेची सत्ता होती, या सत्ताधाऱ्यांनी या नगरपालिकेला एक भ्रष्टाचाराचा अड्डा बनवलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आपल्या परळीला जेवढा फंड आला नगर परिषदेला, तेवढा महाराष्ट्रात कुठल्याच नगर परिषदेला आला नसेल. खऱ्या अर्थानं या फंडामध्ये जर परळीचा विकास करायचं ठरवलं असतं तर परळी एकदम सुशोभीकरण झालं असतं, चकाकीत झाली असती. रोड, नाल्या, मूलभूत सुविधा ज्या आहेत त्या सगळ्या सुविधा इथलच्या नागरिकांना मिळाल्या असत्या. परंतु असं न होता आलेला फंड हडप कसा करता येईल, भ्रष्टाचार कसा करता येईल याचाच या ठिकाणी या सत्ताधाऱ्याने विचार केलेला आहे आणि या नगरपालिकेला भकास केलेला आहे. याचा कुठंतरी विचार करून वंचित बहुजन आघाडीनं असा विचार केला की गेल्या अनेक वर्षापासून ही वंचित बहुजन आघाडी स्वबळावर निवडणूक लढवत होती, परंतु बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की जे काही समविचारी पक्ष आहेत, जे पुरोगामी पक्ष आहेत, जे संविधानाला मानणारी पक्ष आहेत, अशा पक्षांसोबत आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये युती करायला काहीच हरकत नाही. आणि म्हणून एक पाऊल पुढं काँग्रेसने टाकलं आणि आम्हाला विनंती केली की आपण मिळून आघाडी करूया. आम्ही सुद्धा त्यांच्या या विनंतीला मान देऊन एकत्रितरित्या या निवडणुकीला सामोरं जायचं ठरवलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की इथलची जी काही सत्ता आहे जे काही प्रस्थापित पुढारी आहेत, हे प्रस्थापित पुढारी सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी सत्तेमध्ये येऊ देत नाहीत, त्यांना उभा करत नाहीत. आणि म्हणून काँग्रेसनं आणि आम्ही ठरवलं की ज्यांना समाजाची तळमळ आहे, ज्यांना विकासाची तळमळ आहे, जे ग्रासरूटहून येतात, अशा प्रतिनिधीला आपण सभागृहामध्ये पाठवलं पाहिजे, जेणेकरून ते सामान्य लोकांचं सुखदुःख जाणून त्यांच्या मूलभूत सुविधा त्यांना पुरवतील. आपण जर पाहिलं, आमचे उमेदवार सर्व स्तरातून उमेदवार येतात, एकाही प्रस्थापित घरातून उमेदवार आलेला नाही. आणि म्हणून मी आता सोबत या ठिकाणी नगर परिषदेला जायचं ठरवलेलं आहे. आम्ही उद्याच एकत्रितरित्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे. तसं काँग्रेसचे तालुका अध्यक्ष त्यांचं जाहीर करतीलच. आम्ही एकत्रितरित्या येऊन या नगर परिषदेमध्ये जे काय मस्तबाल असलेल्या भ्रष्टाचारी सत्ताधाऱ्यांनी हैदोस माजून ठेवलेला आहे, निश्चितच या निवडणुकीमध्ये परळीची सामान्य जनता, परळीचा मतदार यांना बाजूला सारून वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेस पक्षाला या ठिकाणी संधी दिल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्हाला आशा आहे, अपेक्षा आहे. आणि आपण आमच्या या आघाडीला जास्तीत जास्त आपल्या लोकप्रिय वर्तमानपत्रामध्ये, प्रेस मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, याला आपण आम्हाला प्रसिद्धी द्यावी अशी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.
उपस्थित सर्व सन्माननीय पत्रकार बंधूंनो, आज दिवंगत पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधी यांची जयंती आहे. त्यानिमित्त आपण सर्वांना या ठिकाणी मी हार्दिक शुभेच्छा देतो. मित्र हो, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका जी आहे आपण सर्व जाणतात. या देशामधील जी व्यवस्था आहे त्याला आपण मनुवादी व्यवस्था म्हणतो. या व्यवस्थेच्या विरोधामध्ये बाळासाहेबांनी दंड ठोपटलेला आपण पाहतो. महाराष्ट्रामध्ये जे काही जेवढे काही आंदोलन होत आहेत, हे आंदोलन वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण सर्व जाणता की वेळोवेळी कालचा औरंगाबादचा असेल, RSSच्या कार्यालयावर काढलेला मोर्चा, या सर्व ठळक बाबी पाहता बाळासाहेबांची इच्छा होती की समविचारी जे पक्ष आहेत यांना सुद्धा आपण सोबत घेतलं पाहिजे. वास्तविक पाहता ही जी आज आम्ही बसलेलो आहोत वंचित बहुजन आघाडी आणि काँग्रेसच्या माध्यमातून, ही युती जर याच्या अगोदर झाली असती तर आज महाराष्ट्रामध्ये खरंच एक वेगळं चित्र असतं. पण काही का असेना, आज तो दिवस आलेला आहे. महाराष्ट्रामध्ये नांदेड असेल, बुलढाणा असेल आणि इतर ठिकाणी सुद्धा काँग्रेस आणि वंचित एकत्र आलेले आहेत. तोच प्रयोग परळीमध्ये सुद्धा आम्ही राबवलेला आहे आणि आज या क्षणी या युतीला काँग्रेस वंचित आघाडी असं संबोधण्यात येईल. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे, परळीची जर आपण परिस्थिती पाहिली तर आपण सर्व जाणकार आहात. त्या बाबतीमध्ये आपण वेळोवेळी वृत्त सुद्धा छापलेलं आहे. परंतु गेंड्याच्या कातडीसारखी जी इथली सिस्टीम आहे, इथलं जे राजकारण आहे, हे राजकारण फार असं लयला गेलेलं आज पाहत आहोत. परळी सोडून जर बाहेर आपण कुठं गेलो तर खरंच आपण सर्व, आपण पत्रकार बांधव आहेत, आपल्याला ते अनुभव आले असतील, परळीची प्रतिमा बाहेर या लोकांनी काय ठेवलेली आहे. आज आम्ही बघतो मोठ्या हुशारीनं तेच लोक, तेच चेहरे पक्ष बदलून तेच चेहरे आज आमच्या हवी होऊ पाहत आहेत. यांना संधी दिलेली आहे आपण वास्तविक पाहता, यांचं कामही बघितलेलं आहे. परंतु आम्हाला काय दिसतंय आज, हेच लोक आज परत आमच्याकडे येऊ लागले, तेच चेहरा, तेच काम, तेच रथ. मग हे कुठंतरी बदललं पाहिजे. जो खरोखर आहे, ज्याला विकास करायचा आहे, विकास घडवायचा आहे, परळी सुंदर आणि स्वच्छ करायचे आहे, या उद्देशाने आम्ही केवळ हा निर्णय घेतलेला आहे. आमचे उमेदवार नगराध्यक्ष पदाचे जे जाहीर झालेले आहेत काँग्रेसच्या माध्यमातून, ते स्वच्छ प्रतिमेचे आहेत, विकास करणारे आहेत. आणि म्हणून जे जातीवादी पक्ष पार्टी आहेत यांना दूर ठेवून आमच्या मतांची विभागणी होऊ नये, केवळ याच उद्देशाने आपली ताकद एकवटल्या जावी आणि या देशामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय या तत्वावर राज्य चालावं या उदात्त हेतून या ठिकाणी बाळासाहेबांच्या आदेशाने, बाळासाहेबांच्या मंजुरीने या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या ठिकाणी आज आम्ही युती करत आहोत. तरी आपणा सर्वांना या ठिकाणी माझी कळकळीची विनंती आहे, काँग्रेसचे असतील, आमचे उमेदवार असतील, आज मैदानामध्ये आहोत. आता मिलिंदरावनी सांगितल्याप्रमाणे घराणेशाहीचे काम आमचे उमेदवार नाहीत, परंतु यांना कुठेही कमी पडणारे नाहीत. तरी आपल्याकडून एवढीच अपेक्षा आहे की आम्हाला सुद्धा आपण प्रसिद्धी द्यावी, आमच्या उमेदवारांना प्रसिद्धी द्यावी आणि आपण सर्व मिळून या परळीचा विकास, या परळीला निश्चितपणे चांगल्या पद्धतीने घडवूया. धन्यवाद.
आपण 3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती, त्यातही आपण आपली भूमिका आपण स्पष्ट केली होती की काँग्रेस स्वबळावर म्हणजे महाविकास आघाडीत न जाता राष्ट्रवादी शरद पवार गट यांना महाविकास आघाडीतून बाहेर काढून आम्ही आपली दुसरी आघाडी तयार करून निवडणूक लढविणार आहोत, हे आपल्याला त्या दिवशी घोषित केलं. त्या दिवशी वंचित बरोबर बोलणं चालू आहे. 1-2 सीटाचा आमचा विषय आहे, तोही लवकर होईल असं आपल्याला असं त्यावेळेस सांगितलं. आम्ही वंचित बहुजन समाज पार्टी आणि परळी शहर काँग्रेस बहुजन आघाडी सॉरी हा परळी शहर काँग्रेस आम्ही संयुक्तरित्या ही नगर परिषद निवडणूक लढविणार आहोत. लढवित आता निर्णयही झाला आहे आमचा पूर्ण. आणि नगर परिषदची जे भोंगळ कारभार आहे, जे मनमानी कारभार आहे, जे बेशिस्त कारभार आहे, ज्याला लगाम नाही, अशा कारभाराचा भांडाफोड करून तिथं त्या नगराध्यक्षपदाला गनिमा राहावी, त्या पदाची काही गनिमा असावी, त्या नगर परिषदला काही शिस्त असावं, तिथला जे काही निधी शासनाचा येतोय किंवा जो आपण तिथं निर्णय घेतो तो आपल्या परिकरांच्या मतलब हितासाठी, त्यांच्या उपयोगासाठी आणि आपले परळी ही सुंदर आणि स्वच्छ राहण्यासाठी असा निर्णय व्हावा, यासाठी या निर्णय घेण्यासाठी आम्ही पैशानं कमी आहोत, ताकदीनं पण मनानं आणि जिद्दीनं लई मजबूत आहोत. आणि जे आम्हाला काम करायचंय त्या काम करण्यासाठी आम्हाला भरपूर म्हणजे धैर्य, मतलब काय म्हणजे त्याला मनोबल, पूर्ण मनोबल आहे. असे आम्हाला काही त्रास झाला आहे, कारण की आधी पहिले भाजपच नगरसेवक पळत होतं, आता आमचे उमेदवार आमच्याकडे आले की त्यांनाही पळून नेतात. आता दुसरे ज्यांना आम्ही सोडून आलो, ज्यांना आम्ही सोडून आलो म्हणजे त्याला आम्ही बाहेर काढलं, ते आमचेच लोक पळून नेलेत. आम्ही जवळपास 21 उमेदवारांची आमची यादी झाली आणि यांची वंचित बहुजनची झाली होती मिळून, पण आमचे काय 4-5 लोक शेवटच्या क्षणी आमचे त्या जे पद्धत आहे भाजपची ती पद्धत इथंच अवलंबन सुरुवात झाली. म्हणजे त्यांच्या छत्रछायात आलेले लोक आहेत ते नवीन. आता ज्यांना ज्यांना मंदिराचा अपमान केला, मंदिरचं ते फोडून जे देवाला मानत नाहीत त्याचं तोडतात, ते कोणतं संविधान मानणार आहेत आणि कोणतं परळीसाठी हितासाठी काम करणार आहेत. आणि कालही आपण पाहिलं असेल, अगं कोणते काय पत्रकार बंधू असतील काल छाननीमध्ये, त्यांनी पाहिलं असेल की जे इथे जे उमेदवार म्हणून वरून पाठवलेले उमेदवार आहेत का कसे आहेत, आता देव जाणे ते जाणे, पण आम्हाला तर असं वाटतं की ते पाठवून आलेले पाठवलेले उमेदवार आहेत. पण त्यांचे जे कालची परिस्थिती होती, त्यांचा मुद्दा नाही काय नाही, कोणत्याही मुद्द्याला मतलब मुद्दा नसताना उगाच अधिकाऱ्यावर ओरडाओरड करा. एकदा व्हिडिओ असा आहे सगळ्यांकडे असेल, ते अधिकाऱ्याच्या हातातून कागद हिसकावून घेतात,
बरोबर.
फाईल खाऊ घेतात आणि अधिकारी त्यांच्यावर कोणताही कारवाई करत नाही, निवडणूक अधिकारी त्यांच्यावर कारवाई करत नाही, ते एवढं बेशिस्तपणे ते काम करतात. आणि कारण काय तर कारण काय नाही, आपल्याला समजतच नसेल कायदा तर मग तसा माणूस आज खुर्चीवर बसवायचं काय अर्थ आहे? कारण सरळ होता, निवडणूक निर्णय अधिकारीने काही निर्णय चुकीचा देऊ द्या, कसाही देऊ द्या, निर्णय जो दिला त्याच्या विरुद्ध तुम्हाला अपील करायचा अधिकार आहे. तुम्ही अपील करून करा, तिथं वाद करून, तिथं दादागिरी करून, तिथं तुम्ही कोणते जागीरदार भागदार आहेत ते दाखवून त्यात अर्थ काय? तो काय म्हणजे तो वरची मस्ती आणि खाली गेली नाही असं दाखवायचं होतं काय? ठीक आहे, तो त्यांचा विषय. पण अशा लोकांचा जर आपण विचार केलं तर मग आपल्याला तो अवघडच होणार आहे. मग एकाकडून सुटून दुसऱ्याकडे यायचं असं होणार आहे. त्याच्यामुळे परळीकरांनी विचार करावा. परळीकरांसाठी आम्ही ही आघाडी करीत आहोत आणि परळीकरांच्या हितासाठी, परळीकरांची परळी, आमची परळी, माझी परळी, आम्हा सर्वांची परळी, ती परळी आम्हाला स्वाभिमानी परळी, स्वच्छ परळी, निर्भय परळी, भ्रष्टाचारमुक्त परळी, बेशिस्त नगरपालिकेला शिस्त लावणारी परळी, हा आपल्याला उपक्रम आम्ही राबवणार आहोत आमच्या माध्यमातून. आणि निवडणूक निर्णय अधिकारीचा पण एक थोडासा विषय माझा मांडायचा आहे की त्यांनी जे उमेदवारी अर्ज आले आहेत, माझ्या माहितीनुसार, आता त्यात बदल झाला असेल मला माहित नाही, पण माझ्या माहितीनुसार जे उमेदवारी अर्ज येतात ते ऑनलाईन अपलोड करावं लागतात, पण आम्हाला कुठं अपलोड केलेले दिसून आले नाहीत. अपलोड केल्यानंतर तो आम्हाला त्याच्यात काय त्रुटी आहे, त्यांना काय इन्फॉर्मेशन दिली आहे किंवा ती चूक आहे का कशी आहे त्याबद्दल आम्हाला आक्षेप घेता आला असतो, पण आम्हाला ती अवेलेबल नसल्याने ते आम्हाला कोणाचे आक्षेप घेण्यासारखं काही त्याच्यात दिसून आला नाही. तर पण आम्ही आक्षेप त्यावेळेस आम्ही आक्षेप घेण्याचा, काही लोकांनी तिथं आक्षेप घेण्याचा एक प्रयत्न केला तर त्यांनी 5 मिनिट 10 मिनिट असा वेळ दिला आणि ते तुम्ही पुरावा दाखल करा. ठीक आहे, पुरावा जर डॉक्युमेंट जर आमच्याकडे क्लिअर असला असतं तर मग तो पुरावा आपण दाखल केला असता ना. पण डॉक्युमेंटच क्लिअर नसल्यामुळे ते एक निवडणूक निर्णय अधिकारीचा मला वाटतं थोडासा आता त्यांच्याकडे 572 अर्ज असल्यामुळे असेल का कशामुळे असेल किंवा जो टायमिंगचा जो नियोजन दिलेला आहे, निवडणूक आयोगाने जो टायमिंग दिली ती टायमिंग अपूर्ण पडत असल्यामुळे झालं असेल, पण काय कदाचित काही झालं असेल, पण त्यामुळे ते आम्हाला विशेष ऑब्जेक्शन घेता आले नाही. अनेक ऑब्जेक्शन घेण्यासारखे होते, अनेक अर्ज रद्दबात झाले आहेत आणि तो निवडणूक विषय तो विषय काढायचा विषय एवढाच होता की तिथं जी बळजबरी झाली, जे तिथं अशोभनीय दर्शन झालं ते योग्य नव्हतं. हा मला त्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि आम्ही परळीकरसाठी पुन्हा तोच आमचा नारा राहील आणि त्यासाठी आम्ही प्रचार यंत्रणा सुरू करू. त्याबद्दल आमचे तालुका अध्यक्ष आपल्याला त्याबद्दल सांगतील पुढचा कार्यक्रम आम्ही कसं करणार आहेत आणि कसं त्याच्यानंतर हे घेऊ प्रश्न परिचय करून देत ना आज मग नाही नाही
पहिले एक नंबर पासून करा, एक नंबर
इधर लाव. थोडा निवडणूक लढविणारे आमच्या उमेदवाराचे आम्ही थोडा परिचय करून देतो. प्रभाग नंबर 1 गुलाब पठाण, गुलाब पठाण साहेब.
नाव सांगा आणि वार्ड सांगा.
मुगे पास लो.
काँग्रेस उमेदवार म्हणून मी जाहीर करतो.
ठीक है, नाम बोलो खाली, बोले ना उन्होंने.
वार्ड क्रमांक 1 गुलाब.
मैं नाम बोलता है, इधर लाओ खाली, तो खराब है. हाँ, प्रभाग 2 ब चा उमेदवार मी स्वतः आहे, सय्यद हनीफ सय्यद करीम. प्रभाग 3 चे आमचे उमेदवार आहेत सय्यद फारुख सय्यद गनी. प्रभाग 3 चे ब चे उमेदवार आमचे बिस्मिल्ला बी आहेत, त्यांचे फर्जंद इथे बसलेले आहेत. प्रभाग 4 चे आमचे वंचितचे आपला उमेदवार आहेत संदीप ताटे. आणि जे दुसरे आमचे उमेदवार आहेत आमचे दीपक शिरसाट यांची आई लक्ष इंदुताई इंदुबाई. नंबर 5 चे आमचा अचा एक उमेदवार अर्ज बाद झालेला आहे, ते नुजत वंचितचे बाळासाहेब जगतकर साहेब.
प्रभाग 6 मध्ये अ मध्ये मोरे मोरे साहेब यांचे माताजी आहेत. प्रभाग 7ला सिकंदरबाई. प्रभाग 8 साजेद बबलू. प्रभाग 8 ब विश्वनाथ गायकवाड साहेब. प्रभाग 9 बद्दरभाई. प्रभाग 9 ब गौतम सावे साहेब, शहराध्यक्ष, वंचित शहराध्यक्ष, तालुका अध्यक्ष. प्रभाग 11 अ आले
संजय.
नाव
कल्पना कांबळे.
प्रभाग 11 SC Kalpana Manohar Kamble.
प्रभाग 13चे उमेदवार त्र्यंबक मुंडे. त्र्यंबक, प्रभाग 10, प्रभाग 10.
प्रभाग 10 मधून वंचित बहुजन आघाडीचे अंजली क्षीरसागर.
प्रभाग 13चे उमेदवार राहिलेत. प्रभाग 15चे उमेदवार डॉक्टर शाहेद मुजावर. प्रभाग वंचितचे शेख शाकेर भाई. प्रभाग 16चे मोलानी जुनेद, मोलानी जुनेद. प्रभाग 17चे रसूल खान आणि विश्वनाथ देवकर साहेब माग बसले थोडं जागा म्हणून.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा माजी नगरसेवक.
असे हे आमचे सगळे उमेदवार आहेत. आम्ही 17 अर्ज टाकले होते, एक अर्ज बाद झाला आहे. 15 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष आणि वंचितचे 6 असे आम्ही 23 जागांसाठी आम्ही ही निवडणूक लढवित आहोत.
उद्या प्रचाराचा
नगराध्यक्षपदाचा उमेदवार हो.
हा हा
नगराध्यक्षपदाचा उमेदवार होता ना वंचितचा?
नाही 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 नाही.
आम्ही ते जाहीर केलं ना काँग्रेसला दिलं म्हणून.
सर्व उमेदवारांना आणि सर्व सहकाऱ्यांना आणि सर्व वंचित बहुजन आघाडीचे सर्व नेते, पदाधिकारी, उमेदवार आणि काँग्रेसचे आणि स्थानिक आघाडीचे काही अजून येणार आहेत सोबत, या सर्वांना उद्या सकाळी आम्ही घेऊन महामानव मस्जिद, मंदिर या सर्वांना अभिवादन करून, सर्वांचा आशीर्वाद घेऊन पुढे प्रचार फेरी उद्या सकाळी.
सकाळी दुपारी 4 वाजता.
दुपारी 4 वाजता. तसा कार्यक्रम नियोजन सर्व वार्ड वाईज, प्रभाग वाईज व्यवस्थित लावलेला आहे. तरी सर्व पत्रकार बंधूंना यांना सर्वांना विनंती की आमच्या या आघाडीला, प्रचार यंत्रणेला सर्वांना सहकार्य करावं. वेळोवेळी वस्तुस्थिती आम्ही जे जनतेसमोर घेऊन जाणार आहे ती जनतेसमोर मी ठेवावी, मांडावी अशी मी विनंती करतो.
काय प्रश्न असले तर घेण्यास तयार आहेत.
तुम्ही सांगितलं की आम्ही बाहेर दुसऱ्या पक्षात इतर मग तुमच्या समाजा पक्षामध्ये तुमच्या समाजाचे 80% उमेदवार आहेत. तुम्ही इतर समाजाचे का उमेदवार काँग्रेसमध्ये?
आमच्या समाजामध्ये आम्ही मोरे मोरे आणि 80% दिलं. मोरे मोरे म्हणून देवकर देवकर आहेत, विश्वनाथ गायकवाड आहेत, आणि मुंडे, शिरसाट आहेत, मुंडे आहेत.
80% हे झाले.
आमचे 16 मधून 8, 16 मधून 8च मुस्लिम आहेत आणि 8 इतर पद आहेत.
नाही, काँग्रेसमध्ये म्हणतो.
काँग्रेसच म्हणतो, काँग्रेसच सांगतो साहेब, काँग्रेसच सांगतो आता. हा, आणि वंचितचे सर्व राखीव आहेत.
वंचितच्या वतीनं आम्ही ज्या काही आरक्षणातल्या जागा लढवतोय त्याच्यामध्ये आम्ही मातंग समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मुस्लिम समाजाला सुद्धा प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे असं काही नाही की एका जातीला झुकतं माप आहे. सर्व जे काही आहे सर्वांना या ठिकाणी संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आणखी आणखी काय काँग्रेसचे काही बाद झालेले आहेत तर तिथं आदरमधून जर कोणी येत असतील तर पुरस्कृत करण्यासाठी आम्ही आज तयारच आहेत ना. म्हणजे असं काय एकाच जातीला द्यायचं ते आम्हाला इथं जातपात मोडून काढायची, सर्वांना समान संधी द्यायची. जे काही इथं घराणेशाही चालू आहे या घराणेशाहीच्या विरोधामध्ये ही आघाडी काम करणार आहे. त्याच्यामुळं असं काही नाही, गैरसमज होऊ नये.
नाही, तो प्रश्न मी आणखी क्लिअर करू इच्छितोय की इथला मोस्ट भाग हा एक अल्पसंख्याक समाजाचा जास्त भाग आहे आणि या निवडणुकीत तुम्हाला जर कुठं तुम्ही सगळं बघितलं असेल, हा इथला समाजच थोडा जास्त आपल्याला कुठेही तुम्हाला त्यामुळे तुम्हाला जे संख्या जास्त दिसणे स्वाभाविक आहे. म्हणजे त्याचा अर्थ असा नाही की कोणाला डावलून हे आपण आम्ही करत आहोत. दुसरा गोष्ट,
निवडणूक आयोगावर आक्षेप घेतला आपण, त्यांचं काम कसं वाटतं?
निवडणूक आयोगावर आक्षेप त्यांनी जो फॉर्म डाउनलोड नाही केले आणि मला वाटतं त्यांच्यावर आक्षेप घेण्यासारखं त्यांना जी जागा दिली, त्यांना जे दिली तिथं ते अमर्यादित आहे, त्याच्यामुळे त्याला तो तसा होता. आणि वेळच्या नियोजनाचा वेळ असतो, तो वेळ पण त्याला कमी आहे. कारण 500 ते ठीक आहे, कायद्यानं त्यांना ऑनलाईन करणं पाहिजे, गरजेचं आहे. पण ते 572 मी पण अगर विचार करू ते होणार नाही ऑनलाईन. हा, त्याच्यामुळे त्यांच्या कारभारावर आमचं जास्त नाराजी नाही आता सध्या आजच्या व्यवस्थेवर. जे काय प्रकरण वरील केंद्र लेवलवर झाले असतील किंवा बाहेर झाले असतील किंवा दुसरे झाले असतील त्याचा नाही, पण परळीच्या नगर परिषद निवडणुकीच्या त्याच्यावर आमचा असं काही जास्त आरोप नाही. पण तेवढंच आहे की त्यांनी आम्हाला जागेची ठिकाण विकान जे त्यांना कंडिशन जे दिली त्याच्यामुळे त्यांना ते अपुरी पडत आहे आणि वेळही त्यांचा वेस्ट होत आहे. आणि तिथं जो काही गोंधळ होत आहे त्यावर त्यांनी कारवाई करावी, ते करत नाहीत. ठीक आहे, धन्यवाद. थोडा नाश्त्याचा प्रबंध केलेला आहे, सर्वांनी नाश्ता चहा घेऊनच जावा पत्रकार मधून.